सत्तावीस तारखेला दुपारचा ह्या वावरात आलो.
असं. हां.
हे अख्खं कापसाचं वावर चारही कोणे अख्खच्या अख्ख फिरलो.
हं? अरे बाप.
म्हणलं झटका मशीनचा तार नीट आहे, कुठं तुटला का काय, सगळाच्या सगळा चेक केला.
हं?
आणि संध्याकाळी बटन दाबलं आणि घराकडे चालला गेलो.
हां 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 हां.
आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला कर्जमाफी भेटली पाहिजे म्हणून महाएल्गार आंदोलनात मी नागपूरला गेलो.
हं? अरे बापरे.
तिथं ह्या नारे दिले, घोषणा दिल्या, हान हू बंबाळ.
हां. असं. हं?
दोन दिवस थांबलो.
हं?
हा मस्त आलूची चटणी, पुरी, मसाले भात खाल्ला आणि तिसऱ्या दिवशी घरी आलो.
हां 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 हां.
वाटलं जे लोक योग्य वेळ योग्य वेळ म्हणे, त्यानं तारीख तर दिली म्हणून थोडंसं समाधान झालं. आणि तिसऱ्या दिवशी घरी आल्यावर एक दिवस आराम केला, बरं वाटत नव्हतं. आणि एक दिवस आराम करून दुसऱ्या दिवशी ह्याच वावरात आलो. का म्हटलं चला आपला कापूस गिपूस फुटला असत तर येऊन पाहतो तर डुकरानं माया करेक्ट कार्यक्रम करून ठेवला. ठिगळच्या ठिगळं ठिगळच्या ठिगळं करून ठेवले परत. आता म्हणलं आपला एवढा नीट तार होता झटका मशीनच्या करंटचा, हे कसा काय डुकरानं तोडला असन, कुठून तोडला असन, म्हणून अजून चार कोणे फिरत बसलो. फिरता फिरता एक लक्षात आलं का हा तार डुकरानं तोडला नाही, तर हा तार कोणत्या तरी हरामी माणसानं तोडलेला आहे.
हं?
काऊन का एका बाशाने जिथून तोडला तिथून मस्त गुंडाळून ठेवला होता.
अरे बापरे.
मग मला तुळशीराम बुवाची आठवण आली. लावला म्या तुळशीराम बुवाले फोन. म्हटलं तुळशीराम बुवा असं असं झालं, हे करामत कोणाची असन? तर तुळशीराम बुवा म्हणे हे करामत दुसरी तिसरी कोणाची नसून मले गॅरंटी आहे म्हणे हे करामत दाढीवाल्या बापूच्या सोयऱ्याची होय. म्या म्हटलं त्याचा काय संबंध? तर म्हणे तू आंदोलनात गेला खरी नागपूरले, तर तू तिथं जाऊन चबरला काय, आपलं चुपचापच राहायचं. म्या म्हटलं म्हणजे? तर तुळशीराम बुवा म्हणे अरे म्हणे तू तिथं जाऊन तो झडत्या म्हणल्या, तो तिथंच पोया भरवला, वरून भाषणही ठोकलं दाढीवाल्या बापूवर. मग आता ते सगळंच्या सगळं गावातल्या लोकायले मोबाईलवर दिसलं.
मग आता गावातनी दाढीवाल्या बापूचे सोयरे कसे शांत बसन, म्हणून मला गॅरंटी वाटते म्हणे तुया तार कोणच दुसऱ्या तिसऱ्यानं तोडला नसन, तुया शेजारच्या दाढीवाल्या बापूच्या सोयऱ्यानं तोडला असन. आता म्हटलं मग आता नुकसान तर झालं, आता काय करावं? तर तुळशीराम बुवा म्हणे तू काहीच करू नको, एक काम कर, पाच लिंबू पाच मिरच्या पाच कवड्या आणि वरून केसाई तुया कापसाच्या वावरावर अशी फिराव, दे म्हणे लेकायच्या नावानं धरणात फेकून.
有人。
हो.